श्री ज्ञानेश्वर हरिपाठ अभंग दहा ते बारा. ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय चारमध्ये ज्ञानेश्वर महाराज सांगतात, पिता वासुदेव याला जे सांगितले नाही, आई देवकीला जे सांगितले नाही, भाऊ बळीभद्र याला जे सांगितले नाही, ते रहस्य अर्जुनाजवळ सांगत होते. श्रीकृष्ण देवाचे जवळ असणारी लक्ष्मी देवी तिलाही प्रेमाचे सुख दिले नाही. अर्जुनास गुह्य असणारे सुख व प्रेम अर्जुनास दिले. ते सर्व हरिपाठामध्ये वर्णन अभंगाद्वारे माऊलीने गुप्त असलेले प्रगट केले. हरिपाठात हरी शब्द चौपन्न वेळा आला आहे व हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा चौपन्न वेळा होत आहे. चौपन्न अधिक चौपन्न एकशे आठ वेळा हरी आला शब्द आला म्हणजे एक माळ जपल्यास जपल्याचे पुण्य मिळते. म्हणून नित्यनेमाने हरिपाठ करावे असे ज्ञानदेव म्हणतात. अभंग दहा. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तू नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव मने नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. अर्थ, गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर प्रयाग या ठिकाणी जाऊन आणि इतर अनेक तीर्थे फिरून जरी आला, परंतु चित्ती जर हरी नाम नसेल तर हे सर्व व्यर्थ होय. ईश्वर स्मरण न करणारा असा हा मनुष्य पापीच होय आणि त्यांची पापातून मुक्तता करण्यास हरीशिवाय दुसरा कोणी धावणार नाही. नामस्मरणाने त्रिलोक्याचाही उद्धार होतो असे मुनिश्रेष्ठ वाल्मिकी यांनी रामायणात सांगितले आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की ज्याच्या मुखात हरिनाम आहे त्याच्या वंशाचा उद्धार होऊन त्यांचे कुळ पवित्र होईल. अभंग अकरा. हरी उच्चारणे अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृणाग्नी मिळे समरस झाले, तसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा बेने तेथे. ज्ञानदेव मने हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. अर्थ, हरिनामाच्या उच्चाराने अनंत पातकाच्या राशीसुद्धा एका क्षणात विलयात जातात. वाळलेले गवत अग्नीशी संयोग होताच जसे अग्निरूप होते, तसे हरीचे नामस्मरण करणारा हरिरूप होतो. हरिनामाचा उच्चार हा अपार सामर्थ्यवान आहे असा मंत्र आहे. त्या योगे पंचमहाभूताच्या बाधा हो आणि भीती नाहीशी होतात. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की माझा हरी इतका सामर्थ्यवान आहे की प्रत्यक्ष उपनिषदासही त्याच्या स्वरूपाचा निर्णय करता येत नाही. अभंग बारा. तीर्थे व्रत नेम भाविन सिद्धी, वायाची उपाधी करसी जना. भावबळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परंपरी साधन तैसे. ज्ञानदेव मने निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याचे गणना कोण करी. अर्थ, तीर्थे व्रत वैकल्ये आणि नेम कितीही केले तरी हरीवर श्रद्धा दृढ असल्याशिवाय ती सफल होत नाहीत. मग जन हो, विनाकारण तुम्ही परिश्रम का करता? ज्याप्रमाणे तळहातावरील आवळा, त्याप्रमाणे अंतरिक्ष भावनेनेच श्रीहरीला आळवता येते, एरवी नाही. पाऱ्याचे कण जमिनीवर विखुरले असता ते एकत्र करण्यासाठी ज्याप्रमाणे परिश्रम करावे लागतात, तसे इतर साध साधनांनी परमेश्वर प्राप्ती करून घेण्यास भाग पडतात.
माझे गुरु निवृत्तीनाथ हे निर्गुण असून त्यांनी हरिचिंतनाचा पूर्ण बोध माझ्या हाती दिला, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जय गुरु.